You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
शंकर पाटील कल्याण यांची भाजपाच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्यपदी निवड. भारतीय जनता पार्टीवर निष्ठा ठेवून अविरतपणे काम करणारे नायगाव येथील शंकर पाटील कल्याण यांची भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रदेश कार्यकारिणी सदस्यपदी निवड करून नियुक्तीपत्र दिलं असल्यानं त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. शंकर पाटील कल्याण यांची यापूर्वी दोन हजार नऊ मध्ये स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या हस्ते परळी इथं भाजपाच्या नांदेड जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. सलग सात वर्षे ही धुरा यशस्वीरित्या सांभाळल्यानं किसान मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी दोन वर्ष सांभाळलं. त्यानंतर नायगाव तालुका अध्यक्ष म्हणून तीन वर्ष काम केलं आणि नायगाव शहर अध्यक्ष म्हणून दोन वर्ष काम केलं. या कालावधीत पक्षासाठी दमदार पद्धतीनं काम केलं असल्यानं त्यांच्या कार्याची दखल घेऊन जिल्हाध्यक्ष संतुकराव हंबर्डे यांच्या शिफारशीनुसार शंकर पाटील कल्याण यांची प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून निवड करून नियुक्तीपत्र देण्यात आलंय. या सदर निवडीबद्दल शंकर पाटील कल्याण यांचं माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांताबाई पाटील, खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार राजेश पवार, आमदार तुषार राठोड, आमदार राम रातोळीकर, संघटक मंत्री संजय कोडगे, चैतन्य बापू देशमुख, प्रवीण साले, राजेश कुंटुरकर, बालाजी बच्चेवार, श्रावण पाटील भिलवंडे, देविदास पाटील बोमनाळे, गजानन पाटील चव्हाण, माणिकराव लोहगावे, दत्ता पाटील सावरखेडकर, अब्दुल करीम चाऊस, प्राध्यापक जीवन चव्हाण आदींनी शंकर पाटील कल्याण यांचं अभिनंदन करून भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. ATV news Hanumant Chandankar, Nanded.
Patil Kalyan Bharatiya Janata पार्टीच्या प्रदेश कार्यकारिणीवर माझी निवड केली आहे. प्रदेश कार्यकारिणी निवड करण्यासाठी जे मला पत्र मिळाले, महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी माझी निवड केली आहे आणि निवडीमध्ये आदरणीय जिल्हाध्यक्ष संतोषरावजी हंबर्डे साहेब यांच्या शिफारशीनुसार माझी ही नेमणूक झाली. तर त्या नेमणुकीमध्ये माझ्या अनेक मित्रांनी, मोठमोठ्या पदाधिकाऱ्यांनी, त्यामध्ये माजी मंत्री सूर्यकांतताई पाटील, प्रताप पाटीलजी, खासदार प्रताप पाटीलजी चिखलीकर, डॉक्टर किनानकर, आमदार राजेश पवार, राम पाटील रातोळीकर, माजी आमदार ठक्करवाडजी श्रावण पाटील भिलवंडे, बालाजी बच्छाव, श्रावण पाटील यांनी माझं मनपूर्वक अभिनंदन केले आहे. मी पक्षाचा एक पाईक आहे, पक्षासाठी एक वेळ देणारा कार्यकर्ता आहे आणि पक्षाच्या मी संपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभागी राहून पक्षाच्या हितासाठी, जनतेसाठी काम करण्यासाठी मला वरिष्ठांनी शुभेच्छा दिल्या आहेत. मी ते काम पूर्णपणे करणार आहे.